जोक्स विनोद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एक मुलगी एका मुलाला विचारते, तू माझा होशील का रे? मुलगा, नाही. मुलगी, का रे? मुलगा, कारण मी माझा झालो तर मला पिऊन टाकशील गुटुक गुटुक. बायको आपल्यावर खूपच प्रेम करते असं वाटत असेल तर जेवण झाल्यावर एकदा पडद्याला हात पुसून पहा, तुमचा सगळा गैरसमज दूर होईल. जर तुम्हाला वाटतंय की तुमचे आई वडील, शिक्षक, मालक किंवा बॉस खूप कडक आहेत किंवा तुम्हाला खूप त्रास देतात, तर थांबा, तुमचं लग्न होऊन बायकोला येऊ द्यात, तुम्हाला ही सगळी मंडळी प्रचंड आवडायला लागतील बघा. गण्या रात्रीच्या जेवणाला पहिल्यांदाच मासे खातो. जेवण झाले तरी तासभर पाणी पित नाही, कारण त्याला भीती असते चुकून मासा त्यात पोहायला लागला तर. कॉलेजमधल्या पोरींची एकूण किती नावे असतात? 4 नावे असतात. एक म्हणजे माझीवाली, 2 म्हणजे तुझीवाली, 3 म्हणजे माझी वहिनी आणि 4 म्हणजे तुझी वहिनी. काल मला 10 जणांनी खूप मारला. सूरज, मग तू काय केलंस? नीरज, मी म्हटलं साल्यानो दम असेल तर एक एक जण या. सूरज, मग? नीरज, मग काय साल्यांनी एकेकाने येऊन परत मारलं. एक म्हातारी बाई रोज बसने देवळात जायची. ती ज्या बसने जायची त्या बस कंडक्टरला रोज बदाम काजू खायला द्यायची. एक दिवस कंडक्टरने म्हाताऱ्या बाईला विचारले की आज आजी मला रोज बदाम खायला का देता? म्हातारी बाई म्हटली, बेटा आता मी म्हातारी झाली आहे, त्यामुळे दात पण पडलेत, काजू नुसते चोगळून फेकून देणं चांगलं नाही रे. मुलगा, काकू चाकू म्हणा चाकू. काकू चाकू. मुलगा, तुमचा नवरा डाकू. आता सुरी म्हणा सुरी. काकू सुरी. मुलगा, तरी पण तुमचा नवरा डाकूच. मुलगी बॉयफ्रेंडला, आज माझ्या घरी कुणीच नाही, ये ना माझ्या घरी. बॉयफ्रेंड, तू माझ्या घरी ये, आज माझ्या घरी सर्व जमलेले आहेत, तुझं मन लागेल इथे. तात्पर्य, प्रत्येक मुलगा हुशार नसतो, काही जण मंद पण असतात. कावळा, चिवताई चिवताई दार उघड. चिमणी, थांब माझ्या बाळाला पावडर लावत्या. कावळा, माझ्यासोबत माझी मुलगी पण आहे. बाळ, आई पावडर मी लावते, तू पहिलं दार उघड बया. कामवाली गंगू रागारागात मोलकरणीला म्हणाली, मॅडम तुमची ही साडी परत घ्या. मॅडम, अरे पण का?
गंगू, मग काय, ही साडी नेसली की साहेबांना वाटतं तुम्हीच आहात, ते लक्ष पण देत नाहीत. आणि माळ्याला पण वाटतं तुम्हीच आहात, तर तो येता जाता चावटपणा करतो. पक्या, डार्लिंग, तुझ्या आयुष्यात मी पहिलाच आहे ना ग, ज्याने तुझं चुंबन घेतलं. चिंगी, अर्थातच सोन्या, पण मला हे कळत नाही की सगळेजण हाच प्रश्न मला का बरं विचारतात. गोट्या, आई, परी आकाशात उडू शकते. आई, हो. गोट्या, मग आपली रकमा कामवाली का नाही उडत? आई, ती परी नाही आहे. गोट्या, पण बाबा तर तिला तू नसताना परी म्हणतात. आई, काय? मग आता बघच, उद्या सकाळीच उडीन जाईन बघ ती. चंप्या प्रथमच विमानात बसतो. तेथील एअर हॉस्टेसला पाहून जाम खुश होतो. चंप्या एअर हॉस्टेसला, तुमचा चेहरा अगदी माझ्या बायकोसारखा आहे बघा. एअर हॉस्टेस चंप्याच्या थोबाडीत देऊन, आता तर कमालच झाली, तुमच्या सवयी पण माझ्या बायकोसारख्याच आहेत बघा. रमाबाईचे नवऱ्यावर अतिशय प्रेम होते. त्यांचा नवरा वारला. रमाबाई आता नवऱ्याशिवाय काही जगू शकत नाहीत असे सर्वजण म्हणू लागले आणि ते खरंही झालं. त्यांनी आठवडाभरात दुसरं लग्न केलं. गंपू पेट्रोल पंपावर जातो. तिथं बोर्ड असतो, येथे मोबाईल वापरण्यास बंदी आहे. तो लगेच सगळ्या मित्रांना फोन करून सांगतो, थोडा वेळ मला फोन करू नका रे. मुलांबाबत एक प्रेमळ सत्य. आपली गर्लफ्रेंड कितीही सुंदर असली तरी यांचा डोळा नेहमी तिच्या मैत्रिणीवरच असतो. मास्तर, रेडिओ आणि वर्तमानपत्र यात काय फरक आहे? बंडू खूप विचार केल्यानंतर, बघा मास्तर, आपण पेपरमध्ये म्हणजेच वर्तमानपत्रात चपात्या गुंडाळून घेऊन जाऊ शकतो आणि रेडिओमध्ये तसे नाही करू शकत. हे ऐकून मास्तर डायरेक्ट स्वर्गात रेडिओ घेऊन. मुलीचे हृदय हे पाण्यासारखे असते आणि मुलांचे हृदय हे मोबाईलसारखे असते. मोबाईल पाण्यात टाका किंवा पाणी मोबाईलमध्ये टाका, वाट तर मोबाईलची लागतेच बघा. प्रेमी आणि प्रेमिका हॉटेलात जातात. प्रेमी, काय घेणार? प्रेमिका लाडात येऊन, तू घेशील तेच. प्रेमी, ठीक आहे. वेटर, 2 मिसळ पाव, 2 चहा. प्रेमिका परत लाडात येऊन, वेटर, मला पण 2 मिसळ पाव आणि 2 चहा. मुलगा, काकू चाकू म्हणा ना चाकू. काकू चाकू. मुलगा, तुमचा नवरा डाकू, आता सुरी म्हणा ना सुरी. काकू सुरी. तरी पण तुमचा नवरा डाकूच. जिच्यासाठी लिहितो मी गाणी, ती माझी राणी चालली भरायला पाणी. आज दिवस आहे खास, पुन्हा गालावर ढास.
गालावर मारायच्या अगोदर एकदा तरी हास. एकदा एक मुलगी आपली गर्लफ्रेंडच्या मोबाईलवरून स्वतःचा नंबर डायल करतो. मुलगा, बघून घे की नाव काय टाकले आहे माझे तिच्या मोबाईलमध्ये. मुलगा नाव बघताच बेशुद्ध होऊन जातं. नाव होतं रिचार्जवाला भाऊ. टीचर, जर तुझा बेस्ट फ्रेंड आणि तुझी गर्लफ्रेंड एका बोटीत आहेत आणि ती बोट जर बुडत आहे तर तू कोणाला वाचवशील? मुलगा, एकाला नाही, बुडू दे दोघांना. टीचर, का रे? मुलगा, ते दोघं सोबत त्या एका बोटीत करत काय होते? एका माणसाच्या काळ्या कुट्ट बायकोने लाल पिवळी साडी घातली. बायको, या नवीन साडीत मी कशी दिसते हो? नवरा, कोळशाच्या फॅक्टरीत आग लागल्यासारखी दिसतेस बघ. रेल्वेत नोकरीसाठी बंड्याची मुलाखत सुरू असते. मॅनेजर, समजा एकाच रुळावरून दोन रेल्वे येत असतील तर तू काय करशील रे? बंड्या, मी लाल सिग्नल दाखवेन. मॅनेजर, आणि सिग्नल नसेल तर? बंड्या, माझ्या मामाच्या मुलीला बोलवेन. मॅनेजर, ते कशाला? बंड्या, तिने रेल्वेची टक्कर पाहिलेली नाही ना म्हणून. गर्लफ्रेंड, आज मी कशी दिसते? आत्ताच ब्युटी पार्लरमधून जाऊन आली. बॉयफ्रेंड, मग बंद होतं का ब्युटी पार्लर? तिजोरी तोडायला एक भुरट्या चोर आला आणि तिजोरीवर लिहिलं होतं, तोडायची गरज नाही, बटन दाबा, तिजोरी आपोआप उघडेल. बटन दाबताच तिथे पोलीस आले. चोर, आज माझी माणुसकीवरची विश्वास पूर्णपणे उठला बघा. सासूबाई नव्या सुनेला, हे बघ, या घरात मी गृहमंत्री आहे, अर्थमंत्रालय मीच सांभाळते. तुझे सासरी परराष्ट्रमंत्री तर तुझा नवरा अन्न पुरवठा मंत्री आहे. तुझी नणंद नियोजन व देखरेख मंत्रालय सांभाळते. तुला कोणतं खातं हवं आहे? स्मार्ट सुनबाई, पर्यटन व विकास.